बघा रुद्रांश स्कूलमधून आलाय आणि त्याने टिफिन काय खाल्ला नव्हता स्कूलमध्ये, म्हणून त्याला आल्यावर इथं टिफिन खायला लावलाय. का खाल्ला नव्हता बाळा टिफिन?
उशीर झाला होता, टीचरनी म्हणले, टीचर म्हणले क्लोज.
क्लोज म्हणले मग तू लवकर खायचा असतो. हां, उद्यापासून लवकर खायचं बरं का, सगळं संपून यायचं उद्यापासून बरं का. हां, आता सगळं फिनिश करायचं ते काय, पटकन संपव, पटकन पटकन. तर आज आहे एक जानेवारी, नवीन वर्षाची सुरुवात. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर इकडे चालला आहे माझा स्वयंपाक. तर आज जेवणामध्ये मी बनवते मसाला वांगं. तर त्यासाठी मी मसाला तयार करून घेतला आहे, वांगी कट करून घेतलेत आणि इकडं मी तो मिक्स करते. तर आता हे सगळा मसाला मी वांग्यामध्ये भरून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर वांग्याला फोडणी देणार आहे. तर खूप दिवसातून आज आमच्याकडे मसाला वांगं बनतं आहे, कारण आम्ही जास्त वांगं खातच नाही. आता जवळजवळ पाच सहा महिन्यातून वांगे आणलेली आहेत. तर आता मी इकडं भरून घेते. तर इकडं वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे. तर आता मी वांग्याला फोडणी दिली. याच्यामध्ये मी सगळा मसाला घातला होता, त्यामुळे मी फक्त जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. तर याच्यामध्ये मला हळद कमी वाटली म्हणून मी नंतर परत हळद टाकली आहे. आणि इकडं वांग्याची भाजी शिजायला ठेवली आहे. तर आधीच मी कणिक मळून ठेवली होती, तर आता चांगली भिजली आहे कणिक. तर आत्ता मला चपात्या लाटायच्या आहेत. आणि इकडं मी चपात्या लाटून घेतल्या. तर आता म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात आहे तर काहीतरी गोड बनवावं. तर आता चपात्या झाल्यानंतर मी शेवयाची khiir बनवणार आहे, कारण दूध पण जास्त शिल्लक आहे. तर म्हटलं चला khiir बनवूया.
तर आत्ता मी जेवायला घेतलेलं आहे. तर जेवण झाल्यानंतर रुद्रांशला ट्युशनला सोडवायला जायचं आहे.
तर मंडळी, तर मी चाललोय बाहेर आता. तर आईकडे चाललो आईकडे चाललोय, थोडीच आईकडे. आणि आमचं मांजर इथं बसलंय, काय करतंय दाखवतो. काय इथं मांजर काय इथं घाबरते, हा दिसलं का? रडतंय मांजर माझं. त्याला त्याच्या मम्मीची आठवण येते, त्याला सोडायला लागलं आता त्याच्या मम्मीकडे. ठीक आहे.
तर रुद्रांश ट्युशनवरून आल्यानंतर थोडा वेळ झोपला होता. तर आत्ता तो उठलाय, तर त्याच्यासाठी मी मक्याची कणीस शिजवून ठेवले आहेत. आमचा रुद्रांश का आत्ता झोपेतून उठलाय आणि आमच्या रुद्रांशला भूक लागली आणि मी हे बघा त्याच्यासाठी आहे ना आधीच मक्याची कणसं शिजवून ठेवली होती आणि त्याला लय आवडतं आहे की नाही रे बाळा? आवडतात ना? मग आता आम्ही खाणार आहे दोघं मिळून, हे ना? आवडतात ना तुला? हो. घे. कोणाकोणाला स्वीटकॉर्न आवडतं? आमच्या रुद्रांशला तर लय आवडतं आहे की नाही रे बाळा? तर आम्ही झोपेतून उठलोय, त्यामुळं आमचा मूड खूपच खराब आहे. तर दुपारचा स्वयंपाक शिल्लक असल्यामुळं संध्याकाळी मला फक्त पावट्याची पातळ भाजी बनवली. तर आमची जेवणं झाली, त्यानंतर भांडी घासून झाली आणि आत्ता आम्ही इकडं शेकोटी पेटवली आहे.
थंडी लय थंडी लय वाढली. शाळेत कॉलेजला येतो स्कार्फ स्कार्फ बांधत नाही, स्वेटर घालून ये. कॉलेजला येताना स्कार्फ बांधून येऊ.
आज थंडी पण नाही तरी स्वे थंडी पण नाही आज, तरी पण शेकोटी करायला लावली तू.
सगळ्यांच्या चप्पल ठेवल्या.
झालं का? स्वेटर पण घातला नाही, थंडी पण नाही, तरी नाटक करायचं शेकोटी कर, आहे का नाही? बस का आता? आता संपलंय सगळं. ते सगळ्या काट्या होत्या ना, त्या पण संपल्यात. पाला पण संपलाय, सगळं संपलंय. आता बंद शेकोटी. चला आता गुड नाईट म्हण.
ऐकी काय ते ऐक.
गुड नाईट म्हण, चल.
काय ना काय ना काय ते सांगायचं.
कानात नको सांगू, गुड नाईट म्हण.
Good night.